नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 4 एप्रिल 2024, वार आहे गुरुवार आणि आता आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे प्रमुख बाजार आहेत त्यांचे बाजारभाव आणि त्यांच्या गायींच्या चालू किमती घर बसल्या पाहता येतील. तर अनेकांच्या कमेंट येत असतात की कालवडींचे पण बाजारभाव दाखवत जावा. तर ज्यावेळेस आपण दाखवतो त्यावेळेस ते व्हिडिओ बघत नाहीत, त्यामुळं आपण कालवडींचे व्हिडिओ जास्त करून टाकत नाही. तरी पण मित्रांनो, काल सांगोल्यातील कालवडींच्या बाजाराचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर ज्यांना कोणाला पाहायचा असेल त्यांनी तो पण पाहू शकता, म्हणजे कालवडींचे पण दर तुम्हाला समजतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकताय 4 दिवस वेळेला बाकी आहेत. तर किंमत काय सांगतायत हे आपण जाणून घेणार आहोत. कितव्यांदा खाली होणार आहे? दुसऱ्यांदा. किती पिल्या मागच्या वेताला? 17-18. काय किंमत सांगताय द्यायची घ्यायची? 1.5. किती लावेल फायनल? 90ला. काय नंबर सांगा आपला. 90 21 11 18 79 79. गाव कोणतं आहे आपलं? घागरगाव कारखाना, तालुका इंदापूर येत आहे, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता पहिल्या वेताला 17-18 लिटर दूध पिलेला आहे. 1,05,000 किंमत सांगतायत, कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकताय टॉप क्वालिटी गाय आहे. तर टॉप क्वालिटीसाठी कमेंट येत असतात, तर त्यांच्यासाठी. दाताला कसे? दोन दात. काय किंमत सांगता? 1,60,000 रुपये. द्यायचं घ्यायचं किती बरं?
1.5 पर्यंत.
1.5 पर्यंत. बाजार रिवर्स आहे ते राव, द्यायचं घ्यायचं किती होईल फायनल तर?
हो ना ना, किती बाजार असला का नाही वस्तू आहे ती काय पण नव.
हा बर सांगा बर नंबर आपला. नंबर 8956
8956 440 238.
440 238. बर बर ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो अजून एक तुम्हाला विनंती आहे की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखूनच व्यवहार करावा, नाहीतर ऑनलाईन पद्धतीने केल्यास तुमची फसवणूक पण होऊ शकते. तर पाहू शकता, दाखवा.
आमच्या सोडून दाखवा जरा, युट्यूबला जरा चांगली होती.
तर पाहू शकता पार्टी गाय, दूध किती, वेत किती, किंमत सगळी माहिती आपण जाणून घेणार. पाहू शकता साडात अंतर वगैरे.
सांगायला 45 आहे बघ.
द्यायचं सांगा दोन शब्द तरी हिरो.
12 लिटर दूध आहे, 2 महिना झालं भरलेली.
पाहू शकता सौदा.
हिशेबाने बोला, काय करू व्यवहार काय.
पण खरं नेमकं किती रुपयाला द्यायचं?
नाही इथं.
नाही हिशोबाने.
बरं बोला.
बरं जाऊ दे इथं.
बरं इथं नाही चालेल. बरं जा तुमचं राव माझं इथं. बघा.
कितीला दिली, काय व्यवहार कसं झालं?
37,000ला दिली.
37,000 रुपयाला व्यवहार झालेला ह्या पार्ट्या गायचा.
37,000 व्यवहार.
तर किती लिटर दूध आहे?
12 लिटर दूध आहे.
12 लिटर पक्क दूध.
हो पक्क.
बर चालतंय, ठीक आहे. नंबर सांगा बरं आपला.
9307 81 64 56.
9307 81 64 56. गाव कोणतं?
लासुरणे.
गाव लासुरणे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर 37,000 रुपयाला काळी बांडी ही गाय खरेदी केली.
हो, एका घेणारा मालक आहे.
नाव काय तुमचं? मुरलीधर सपकाळ. नंबर सांगा बरं आपला. 7517 07 96 96.
हो, राम राम बाजी.
ठीक आहे. तर पाहू शकताय 37,000 रुपयाला हिचा व्यवहार झालेला.
ए, ते काय सोड रे, चला पटकन.
तर पाहू शकता ही पण पार्टी गाय आहे. तर हिची काय किंमत सांगताय मामा?
हिची 45 सांगते.
45,000 रुपये. दूध किती?
दूध 13-14 लिटर दूध आहे.
13-14 लिटर का? कितीपर्यंत द्यायची फायनल?
ती मागते 35ला पण देत नाही.
35ला मागतात पण देत नाही. नंबर सांगा बरं आपला.
9763.
9763 3645 27.
3645. 27.
गाव कोणतं?
लासुरणे.
लासुरणे. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नोट चालू आहे तिथं पाहू शकता. तर गाभण चेक वरील गाय आता आपण ही 4 महिन्याचे. तर पाहू शकता 4 महिन्याची गाभण चेक आणि दूध चालूला 11 लिटर म्हणतायत. पुढं वाढा ते. काय बांडी भोंडी गाय आहे. 4 महिन्याची गाभण चेक आणि 11 लिटर दूध दोन टायमिंगचं. गिराय घरी आल्या पिऊन द्याल का तेवढं?
हो, दोन टाइम.
बर, काय किंमत सांगता?
4 महिने.
किंमत 70,000.
70,000. कमी जास्त करून देईल.
वेळ किती आहे?
हे तिसरं आहे, तिसऱ्यांदा पोटात आहे.
तिसरा आहे, तिसऱ्यांदा पोटात आहे. बर बर, कमी जास्त नक्की होतील. तर नंबर सांगा आपला.
9623.
9623 410 710.
410.
गाव कोणतं?
खांडस बारामती.
खांडस बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
दोन्ही आहे.
पाहू शकता ही वेळेला झालेली गाय आहे. तर किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत आपण.
नाही काय आणलं.
काय किंमत सांगता?
तुझी 90 आहे, तुझी 80 आहे.
पलीकडले जे 80, हे जे 90,000. कितीपर्यंत फायनल होईल?
फायनल 80ला शेंडी लावून देऊ, 70ला शेंडी लावून देऊ.
70ला आणि हे 80ला. बर, किती किती लिटर पेलेले आहेत मागच्या वेताला?
20-22ची. 20-22ची.
ही 20-22 आणि पलीकडली 15-16 लिटर. बर, नंबर सांगा आपला.
9096.
व्यापार आहे ना आपण? 9096
003655.
003655. गाव कोणतं?
गणेशवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, अंकुश नारायण हत्तीकर.
बर बर, ठीक आहे. एक नंबर मुलाखत दिली आपण.
किती दिवस बाकी आहेत पलीकडल्या गायला? आणि हिला हिला तेवढंच आहे. बर बर. तर कासल लागल्यानंतर अजून गाई चांगल्या दिसतील मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, शक्यतो पहिले किंवा दुसऱ्या वेत असेल. किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला कशी?
तो 6 दात.
6 दात. किती पिल्या पहिल्या वेताला?
20-22.
20-22 लिटर. किंमत काय सांगता?
किंमत 1.10.
एकदा द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
मागा की तुम्ही.
काय किती 22 लिटर पिले किती म्हणला?
1.10.
एकदा एकदा.
22 पिळी द्या. 11 11 पिळी एका टायमाला.
नंबर सांगा आपला.
नंबर 98 67 46 98.
98 67 46 98. गाव कोणता आहे?
लिमगाव.
निमगाव. तेच की निमगाव का?
केतकी.
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नाव काय आपलं?
भारत जाधव.
भारत जाधव. ठीक आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, पार्ट्या गाय आहेत. तर त्यांचं दूध वेत किंमत सगळं जाणून घेऊया. पार्ट्यांसाठी कमेंट येत असतात, तर त्यांच्यासाठी पार्ट्या गाई बाजार दिवस आहे का? काय दूध किती आहे ह्या अलीकडल्या गायला?
10-10 लिटर, 5-5.
दोन्ही पण गायांना 10-10 लिटर. गिराय घरी आल्यावर पिऊन द्यायचा लागतं.
हो, पिळून देतो, पिळून.
काय किमती सांगता ह्यांच्या?
त्यांचे 35-35 हजार.
35-35 हजार. लावलेल्या नाहीत?
हो, लावले, महिना दीड दीड महिना झाला.
महिना महिना लावलेले असं सांगतायत. तर पाहू शकताय गाई कशा आहेत. 35-35 हजार किंमत. भैया फायनल कितीला होईल? फायनल कितीला होईल?
काही हरळ बसले होते जमून.
कमी जास्त नक्की होतील. नंबर सांगा आपला.
7821036693.
गाव कोणतं?
जावेद शेख, गाव सरडे.
गाव सरडे. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय पार्टी जर्सी गाय आहे. तर काय किंमत सांगता?
22.
22,000 रुपये. दूध किती आहे?
8 लिटर.
4-4 लिटर. बर, फायनल कितीला होईल?
पावसाळा, उन्हाळा, थंडी सगळी चालती ह्याला. जर्शी.
किंमत फायनल किती होईल याची?
20ला होईल.
20ला. नंबर सांगा आपला.
88 03 88 91 91.
88 03 88 91 91. गाव कोणतं?
सरड.
गाव सरडे. बर बर, चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो, खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखूनच व्यवहार करावा ही सर्वांना विनंती आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हे कालवड 30,000 रुपयाला विक्री झालेली आहे या कालवडाची. यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकताय, कालवडींचे दर हे टाईटच आहेत गायींपेक्षा. पाहू शकताय 10-12 दिवस बाकी या गायला वेळेला. किती वेळा खाली होणार आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्यांदा. किती पिल्या मागच्या वेताला?
20.
20 लिटर. काय किंमत सांगता?
90 सांगितलं.
90. द्यायचे घ्यायचे कितीपर्यंत?
बोला की.
काय सांगा एक व्यवहार आणि फायनल किती होते?
आहे की, बोला की.
काय 70,000च्या आत काय? 70. नंबर सांगा आपला.
तुमचं सांगा, माझा पडेल त्याच्यात. माझं तोंडपाठ तोंडपाठ.
नंबर नाही, ते कसं होतंय, चॅनल आहे, याच्यावरून तुम्हाला फोन करतील गिरायक ज्यांना पाहिजे असेल ते.
असं असं.
हा, तुमचा किंवा तुमच्या मुलाचा सांगा.
नंबर 84 68 82 72 40.
84 68 82 72 40. गाव कोणतं?
फलटण, दुधेबाग.
फलटण. ठीक आहे, फलटण तालुका फलटण, जिल्हा सातारा. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या गायची आता माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर 14 एप्रिल ही तारीख आहे, तिथून पुढे 9 दिवस. कितव्यांदा खाली होणार आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती पिले मागच्या वेताला?
22-23 लिटर दूध.
22-23 लिटर. किंमत काय सांगताय?
किंमत तिची 75,000.
75. द्यायचं घ्यायचं किती पण फायनल?
होईल थोडंफार काय कमी.
कमी जास्त होतील. नंबर सांगा.
9763 120 827.
9763 120 827. गाव कोणतं?
माळेगाव.
माळेगाव. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे. ठीक आहे. नाव काय आपलं? बापू चव्हाण. ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ही शिंगटी गाय 10-12 दिवस वेळेला बाकी आहेत. तर किती पिले मागच्या वेताला?
20.
20 लिटर. काय किंमत सांगता?
95.
75.
95.
95. द्यायचे घ्यायचे कितीपर्यंत?
बोला तुम्ही.
सड वगैरे क्लिअर आहेत का?
हो, सगळं क्लिअर आहे. आणि घरची गाय आहे, असं काय म्हणजे
बरं, अंगा घरचे म्हणजे शेतकरी आहे तुम्ही. नाव काय आपलं?
आहे गणेश.
गणेश दाहिंजे. गाव कोणतं?
मेखळी.
मेखळी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर नंबर सांगा आपला.
9588 478871.
9588 4788 71.
71.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वेत किती म्हटला हिचं?
तो दुसरा आहे त्याचे.
दुसऱ्या वेताचे आहे. ठीक आहे. पहिल्या वेताला दूध किती दिलं? 20 लिटर. चालतं, ठीक. तर मित्रांनो, बारामतीचा आजचा काय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ चांगला वाटल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गायींचे चालू बाजारभाव समजतील किंवा हा व्हिडिओ पाहता येईल. ठीक आहे, धन्यवाद.